जय भीम. मी पंकज धिवार, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघासाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार हे विजय बापू शिवतारे हे आहेत. त्यामुळं त्यांच्या प्रचारार्थ सर्व रिपब्लिकन कार्यकर्त्यांनी सक्रिय होणं हे महत्त्वाचं आहे. परंतु याच मतदारसंघात संभाजीराव झेंडे हे घड्याळाचं चिन्ह घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे निवडणूक लढवित आहेत आणि ते देखील रामदासजी आठवले साहेबांचा फोटो आणि रिपब्लिकन पक्षाचा अधिकृत झेंडा वापरत आहेत. तर आम्ही तसा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनाही कळवलेला आहे, त्यांनाही कळवलेलं आहे. तरी माझी विनंती आहे त्यांना की त्यांनी रिपब्लिकन पक्षाचा झेंडा व आठवले साहेबांचा फोटो वापरू नये. तसं जर झालं आढळून आल्यास रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते प्रचाराच्या गाड्या अडवून त्याचा झेंडा व आठवले साहेबांचा फोटो काढून टाकतील, ही नोंद घ्यावी. जय भीम.